हाय हॅलो नमस्कार. तर मी आशा, तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आशा करते सर्वजण स्वस्थ असताना, मस्त असताना आणि मजेत असताना. तर आजचं मेनू बघू शकता काय आहे. तर आजची रेसिपी वेगळी आहे. तर काय आहे ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सोयाबीन मी आधी भिजत घातली, त्यानंतर अशी पिळून घ्यायची आणि भिजत घालताना थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. लई बारीक पण करायचं नाही. छानपैकी कांदा कट करायचा आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही आणि खूप मस्त लागते. दहाच मिनटामध्ये ही रेसिपी तयार होते. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर चॅनलवरती नवीन असं सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपला व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर आता पहिल्यांदा टाकायचं आहे तेल, त्यानंतर जिरे मोहरी टाकायची आहे, त्यानंतर कांदा आपण कट केलेला आहे तो टाकणार आहे. त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. आता थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, कढीपत्ता पण टाकायचा आहे, असला तर टाका. तर छानपैकी असं परतून घ्यायचं आहे मस्त. त्यानंतर मसाल्यामध्ये आपण लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला, जो अंबारी मसाला भेटतो तो मी वापरत असते, मस्त आहे तो मसाला, आणि थोडासा गरम मसाला. तर छानपैकी आता हे सोयाबीन टाकून घेतले आपण त्यामध्ये आणि छान परतून घ्यायची. आता मी सध्या ऑइल थोडंसं कमीच खाते, त्यामुळे मी ऑइल थोडंसं कमीच टाकलं. थोडंसं तुम्ही जास्त टाकू शकता, कारण की मग छान होते भाजी, तशी पण छानच होते. आता पहिले जुन्या काळामध्ये तर ऑइल तर जास्त वापरत पण नव्हते, एकच वगैरे तेल टाकायचे, तरी पण भाज्या किती मस्त व्हायच्या, छान व्हायच्या. आणि शक्यतो कमीच तेल खाल्लं पाहिजे. आपल्याला काय वाटतं जास्त तरी आहे भाजीला म्हणून छान आहे असं काही नसतं. आपण थोड्याशा तेलामध्ये पण भाजी छान बनवू शकतो. फक्त मसाले मीठ वगैरे सगळं व्यवस्थित टाकायचं, भाजी छान लागते. तर छानपैकी आता असं परतून घ्यायचं मस्त. आणि ह्यामध्ये टोमॅटो असले तर खूप छान लागतात. तर माझ्याकडे टोमॅटो नव्हतं त्यामुळे मी काही टाकलं नाही, तुम्ही टाकू शकता. आणि नक्की अशा पद्धतीने करून बघा, मस्त झाली होती भाजी, खूप मस्त. आणि मी तर पहिल्यांदाच बनवली ही भाजी आणि छान झाली होती, त्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करू. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून द्यायची आणि मस्त हलवून घ्यायची. थोडंसं मीठ टाकायचं वरतून, थोडीशी हळद आणि छान परतत राहायचं दोन मिनटं, एक मिनटं झाकण ठेवायचं आणि चांगलं असं परतत राहायचं मस्तपैकी आणि गरमागरम खाऊन घ्यायचं. चला तर या जेवायला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.